कसनाळ तालुका निपाणी येथे गॅस्ट्रो या साथीच्या रोगानं थैमान घातलं असतानाच गॅस्ट्रोची लागण झालेले पांडुरंग बच्चाराम पाटील वय वर्ष बावन्न यांचा रात्री उशिरा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे कसनाळवासीय आणखीनच भयभीत झालेत. तालुका वैद्यकीय अधिकारी यांनी भेट देऊन पाहणी केली. अनेक रुग्ण सरकारी आणि खाजगी दवाखान्यात उपचार घेत आहेत. साथ वाढल्यानं गावामध्ये रुग्णवाहिकेची चोवीस तास सोय करण्यात आली आहे. ग्रामपंचायतीचा निष्काळजीपणा असल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्य राजू कुंभार व तुळशीदास नाईक यांनी केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की कसनाळ येथे गेल्या चार पाच दिवसांपासून नागरिकांना बोरचे दूषित पाणी पिल्याने संडास उलटीचा त्रास होऊ लागला. सुरुवातीला दोघा तिघांना गॅस्ट्रोची लागण झाली होती, पण चार दिवसात हा आकडा वाढून गावभर गॅस्ट्रोने घेरल्यानं अनेकांचा जीव धोक्यात आलाय. रुग्णसंख्येमध्ये मोठी वाढ झाली आहे. गॅस्ट्रोची लागण झालेले पांडुरंग पाटील यांना दोन दिवस संडास उलटीचा त्रास जाणवू लागल्यानं त्यांना एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांच्या प्रकृतीने उपचाराला प्रतिसाद दिला नसल्याने त्यांची प्राणज्योत मालवली.
आज अ, कसनाळ आणि मानकापूर या ठिकाणी अ, दूषित पाण्याचा पुरवठा झाल्यामुळं गॅस्ट्रोची साथ फैलावलेली आहे आणि जवळजवळ ऐंशी पेशंट या कसनाळमध्ये आहेत. काही पेशंट सिरियस आहेत आणि काही पेशंट ही गाव पातळीवर उपचार घ्यायला लागलेत. त्या त्यामध्ये आज जे कसनाळवासियांनी सकाळी आरोग्य अधिकाऱ्यांना कळवलं होतं, पण आरोग्य अधिकारी आज रात्री इथं पोचलेत, रात्री ॲम्ब्युलन्स पोचले. हे खरोखर सरकारचं नियोजन एकदम ढिसाळ नियोजन आहे आणि तातडीचं इथं जवळजवळ पी एच सी केंद्र असलं हाकेच्या अंतरावर असल्यावर असल्या असं आहे तरी देखील इथं जर कसनाळच्या नागरिकांना पुरवठा त्या म्हणजे आरोग्य केंद्राची म्हणजे सुविधा मिळत नसेल, रात्री इथं अधिकारी येत असतील तर निश्चितपणानं ग्रामपंचायत प्रशासनाचं ढिसाळ कारभार आहे. कारण मानकापुरामध्ये चिकनगुनियाची साथ चालू आहे, कसनाळमध्ये गॅस्ट्रोची साथ चालू आहे आणि चिकनगुनिया चालू होण्याचं कारणच की मानकापूरमध्ये गावामध्ये एकही गटर स्वच्छता नाही आहे, त्याच्यामुळे आणि दूषित पाण्यामुळे त्या नागरिकांना विविध आजारांना सामोरं जावं लागलं आहे. त्यामुळं हे निश्चितपणानं प्रशासनानं दखल घेऊन या नागरिकांना चांगली सुविधा पुरवावी ही प्रशासनापुढे मी विनंती करतो.
ग्रामपंचायतीच्या निष्काळजीपणाने कसनाळवासियांना स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला नसल्यामुळे घरोघरी गॅस्ट्रोचे रुग्ण आढळून येत आहेत. रुग्णांची संख्या अधिक झाल्याने माणकापूर, बोरगाव व कारदगा प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांवर उपचार सुरू आहेत. बुधवार दिनांक वीस रोजी पुन्हा पंचवीस रुग्णांची नोंद झाली असून त्यांना पोटदुखीचा त्रास असून प्राथमिक उपचार रुग्णवाहिकेमध्ये करून त्यांना घरी पाठवून देण्यात आले.
तहसीलदार मुझफ्फर बळीगार, प्रांताधिकारी संपगावे, तालुका वैद्यकीय अधिकारी सुकुमार भागाई, ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील म्हाकाळे यांनी पाहणी केली. रोगाचा अधिक फैलाव होऊ नये म्हणून आशा कार्यकर्ते, अंगणवाडी शिक्षिका व आरोग्य कर्मचाऱ्यांनी घरोघरी सर्वे करून पाणी उकळून थंड करून पिण्याचे आवाहन केले आहे. Shivaji Bhore, K M M Marathi, Nipani.